दोडामार्ग तालुक्यातील सासोली येथील मनीषा मनोहर ठाकूर ही महिला आपल्या काजू बागायतीमध्ये आज काजू जमा करण्यासाठी गेली असता एका गवारेड्याने मनीषा ठाकूर यांच्या अंगावर धावून जात त्यांना आपल्या शिंगाने उचलून खाली जमिनीवर फेकले. त्यामुळे त्यांच्या मानेला व पाठीवर मुक्कामार लागला असून त्यांना दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले होते. मात्र वनविभागाने या संपूर्ण घटनेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत जखमी झालेल्या मनीषा ठाकूर यांची साधी विचारपूस देखील केली नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी वनविभागाबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत गवारेड्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी देखील ग्रामस्थ मनोज गवस यांनी वनविभागाकडे केली आहे. Pratik Rane, Konkan live breaking, Dodamarg.
हो, मी या काजीन गेलो, काजी येची होतो कोणी तेव्हा तो हे गई रेडो इलो आणि माका उचलून आपटल्या तर नशीब माझा. मी आरड मारल्या, लोक धावा नेली म्हणा. मुलं नाका पाटकडे सबन लागला, दुखता माझी मान बी. आणि कोण काय हडे येऊन ना विचारू, ह्या अधिकारी कोण नाका बघून येऊन ना हडे माझ्याकडे. 2-4 दिवस या डॉक्टर असे केले, मग हॉस्पिटलात गेलो, माका पर ह्या जावंक ना, दुखा लागला, परत मी परत डॉक्टराकडे गेलो.